A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आयुष्यात आपण काय कमावले यापेक्षा आपण काम करत असताना किती माणसे जोडली याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यकारी संचालक रावसाहेब वर्पे यांनी आयुष्यामध्ये काम करत असताना जे संघटन कौशल्य आपल्या कार्यात दाखवून दिले ते नक्कीच आगामी काळात सर्वांनाच प्रेरणादायी ठरेल. खरं तर त्यांचा आज वाढदिवसानिमित्ताने घेतलेला हा छोटासा आढावा. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कनोली या छोट्याशा गावात रावसाहेब वर्पे यांचा जन्म झाला. परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, पण मनामध्ये काहीतरी करण्याची मोठी उमेद होती. आपला संघर्षमय प्रवास सुरू करत असताना त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी आपली सेवा केली त्या त्या ठिकाणी आपल्या कार्याचा वेलू नक्कीच त्यांनी गगनावर नेला आहे. राज्य सहकारी बँक अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कार्यकारी संचालक पदावर काम करत असताना त्यांनी बँक व बँकेला जोड असलेली विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. कोणताही निर्णय घेत असताना संचालक मंडळ हे अतिशय महत्त्वाचे असते. संचालक मंडळाशिवाय त्यांनी कोणताही एक शाही निर्णय घेतला नाही. या जिल्ह्यातील साखर सम्राट यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने कर्जपुरवठा करत बळीराजाला अभय देण्याचे काम केले. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची चौदा तालुक्यात अनेक ठिकाणी शाखा असून या ठिकाणी सर्व सेवा संगणक करून आता प्रत्येकाला आपल्या बँकेतील दैनंदिन व्यवहार प्रचलित झाले आहेत. बँक कर्मचारी वर्गापासून ते सोसायटी सचिव, संचालक मंडळ यांच्याबरोबर असलेला सुसंवाद यामध्ये अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेने एकतीस मार्च तीस सहा हा वसुलीचा महिना बँक पातळीवर मेंबर पातळीवर वसुली करण्यात आघाडीवर राहिली आहे. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही आशिया खंडातील सर्वात मोठी बँक असून राज्यातील अनेक बँकांना या बँकेचा आदर्श वाटत असतो. या बँकेने शेतकरी वर्गाला व बचत गटाला जे सहकार्य केले त्यामुळे अनेकांना उभारी मिळाली आहे. मात्र मूर्ती लहान कीर्ती महान या उक्तीप्रमाणे मी एका बँकेचा कार्यकारी संचालक असून तो एक आविर्भाव त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारे दिसून येत नाही. कोणीही केव्हाही त्यांना फोन केल्यानंतर समोरच्याचे समर्पक उत्तर देण्यामध्ये ते स्वतःला आनंद मानतात. अतिशय निर्मळ स्वच्छ प्रतीचे रावसाहेब वर्पे यांनी आपल्या जीवनात आपण ज्या ठिकाणी काम करत आहे त्या ठिकाणी असलेल्या सर्व कर्मचारी परिवार, संचालक मंडळ यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही. या बँकेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आपली बँक जिल्हा बँक ही ओळख निर्माण करण्याचा नक्कीच प्रयत्न त्यांनी केला आहे. वाढदिवस अनेकांचे येतात, साजरे होतात, मात्र आपल्या आयुष्यात आपण जीवन जगत असताना मागील वर्षात आपल्याकडून काही चुकले, काय सुधारून घ्यावे हा संकल्प ते नेहमी आपल्या वाढदिवसानिमित्ताने करत असतात. राजकारणी मंडळीपासून ते सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांचा वावर दिसून येतो. मात्र मनी नाही मोठेपणा, नेहमीच जमिनीवर राहणे पसंत करणारे असे हे अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यकारी संचालक रावसाहेब वर्पे यांचे सासूरवाडी अकोले तालुक्यातील गणोरे येथील आहे.
मात्र जन्मभूमी संगमनेर तालुका, कर्मभूमी अहमदनगर जिल्हा ही त्यांच्या कार्याची नवी ओळख त्यांनी निर्माण केली. आपल्या ओळखीच्या माध्यमातून त्यांनी सर्वांबरोबर चांगले संबंध ठेवले. आजही ग्रामीण भागातील अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रत्येक शाखेत व सोसायटीमध्ये काय चालले आहे याचा लेखाजोखा त्यांच्याकडे असतो. स्वतः प्रत्येक तालुकानिहाय तालुका विकास अधिकारी, बँक इन्स्पेक्टर, फेडरेशन, पतसंस्था या सर्वच घटकांना या बँकेत महत्त्वाचे स्थान आहे. या सर्वांबरोबर सुसंवाद साधत त्यांनी या बँकेची एक यशस्वी वाटचाल निर्माण केली आहे. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी काम करत आहे त्या ठिकाणी जनतेचा असलेला विश्वास, गोरगरीब जनतेच्या ठेवी, कर्ज वितरण, बचत गट, सोसायटीमार्फत कर्ज वितरण करत असताना केंद्र व राज्य सरकारचे ध्येय धोरण याची अंमलबजावणी त्यांच्याकडून नक्कीच होत असते. त्यांच्याबरोबर असणारा सर्व कर्मचारी वर्ग हा देखील ही बँक आपली मातृसंस्था असून या माध्यमातून ते नक्कीच इतर बँकांपेक्षा आपली बँक सेवा देण्यामध्ये आघाडीवर कशी राहील यासाठी प्रयत्न करताना दिसतात. एकेकाळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे ग्राहक राजा जात नसेल, पण आता मात्र या बँकेने ए टी एम, ऑनलाईन सुविधा, आर टी जी एस यासारख्या सुविधा देण्यात ही बँक आघाडीवर आली आहे. शेवटी ज्या कुटुंबात कुटुंब प्रमुख रेषेत असेल तर ते कुटुंब सुरळीत असते. त्याप्रमाणे अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये कार्यकारी संचालक रावसाहेब वर्पे यांनी जी शिस्त प्रणाली सर्वांना लावली ती नक्कीच भविष्यकाळात सर्वांना प्रेरणादायी ठरणारी आहे. ज्या ठिकाणी काम करत आहे त्या ठिकाणी सहकाराचा जिव्हाळा संगमनेर तालुक्यातील भूमिपुत्रांनी आजही राज्यामध्ये दाखवून दिला आहे. त्यापैकी रावसाहेब वर्पे यांनी देखील आपल्या कार्यातून एक चमक निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आपण आपल्या कार्यातून समाजसेवेची नाळ जोडून मोठा परिवार निर्माण झाला. या परिवाराचे प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी ते आघाडीवर असतात. त्यांच्या कर्तृत्वपणाने जिल्हा बँक आज प्रत्येक महिला, ज्येष्ठ नागरिक, सरकारी कर्मचारी आज या बँकेकडे मोठा ओघ दिसून येतो. हा भविष्य काळामध्ये इतर बँकांना देखील आदर्श ठरणारा आहे. ही बँक आज ग्रामीण भागातील छोटे मोठे व्यावसायिक, शेतकरी, पतसंस्था, सोसायटी यासह मंजूर संस्था यांना एक मातृसंस्था म्हणून तिने जिव्हाळ्याचे नाते निर्माण केले आहे. त्यामुळे आज या संस्थेचा आदर्श नक्कीच सर्वांना प्रेरणादायी वाटत आहे. एक वेळेस जिल्हा बँकेचा संचालक झाल्यानंतर त्या संचालकाला आमदार झाल्यासारखं वाटतं. अनेक जण जिल्हा बँकेचे संचालक झाल्यानंतर या ठिकाणी भविष्य काळामध्ये आपण आपल्या मतदारसंघावर राज्य करू शकतो ही प्रणाली या ठिकाणी निर्माण झाली आहे. म्हणून या बँकेचे कार्यकारी संचालक रावसाहेब वर्पे यांनी प्रत्येक शाखेमध्ये तरुण युवकांना अधिकारी बनवले. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाचे समाधान व तत्पर सेवा देण्यात सध्या बँक आघाडीवरच दिसते. या ठिकाणी होणारी प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. काही क्षणातच या ठिकाणी ग्राहकाला सेवा देण्यामध्ये हे तरुण अधिकारी कर्मचारी आता आग्रही दिसतात. इतर बँकांप्रमाणे आपल्या बँकेची सेवा ही काही क्षणातच ग्राहकाला मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आज मात्र जिल्हा बँकेविषयी चांगली चर्चा करताना दिसतो. आज रावसाहेब वर्पे यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना परमेश्वर चांगले दीर्घायुष्य देवो, सहकाराच्या जीवाला अजूनही त्यांच्या कार्यातून पुढे जावो हीच त्यांना सदिच्छा. शब्दांकन डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.